आणि हे जर तुम्हाला आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल, निरोगी राहायचं असेल, घरगुती उपाय कराच करा, व्यायाम करा. मी पाया पडतो तुमच्या, व्यायाम करा. मी करतोय, मला माहिती आहे, मला अनुभव आहे. मी एवढं सगळं गाडीतून फिरतो, मी स्वतः ड्रायव्हिंग करतो स्वतः, पण कधी माझी कंबर दुखली, कधी पाय दुखलाय, कधी गुडघे दुखलेत, कधी काय झाले, कधी नाही हो. उलट नाही चालवलं तर मला त्रास होतोय, नाही फिरलो ना तर मला त्रास होतोय. कुठं जर समजा आठ पंधरा दिवसात जर कुठं नाही गेलो आठवड्यात तर दुस-, लगेच मला त्रास व्हायला चालू होतोय, अंग दुखायला लागतं. गाडीतनं असंच मी दोन तीनशे किलोमीटर फिरून आलो की अंग दुखायचं थांबून जातंय. सवय लागली, आपण सवयीचे गुलाम आहोत, लक्षात घ्या. तर विचार करा, तुम्ही तुमच्या घरचा विचार करा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, पोटाचं झालंय, पाठीचं झालंय, छातीत तुम्हाला कफ होऊ नये म्हणून कांद्याचा रस प्या, पुदिन्याची पानं आणि तुळशीची पानं चावून खावा, खोकला निघून जाईल. घाणेरीची पानं आणि कात खावा. मी हे सांगतोय ना ते समजून घ्या फक्त. कात आणि घाणेरीची पानं खायची, थोडासा कात घ्यायचा, घाणेरीच्या पानात घालायचा, चावून खायचा. बघा, घसा बसला असेल, छातीत कफ असेल, खोकला असेल, लगेच गायब होतोय, एका दिवसात गायब होऊ शकतोय. कुठलाही सर्दी खोकला ताप असेल तर घाबरू नका, तीन दिवसाच्या आत बरं होतच नाही तो. हे नैसर्गिक आहे. जसं आपल्याला वाटतंय ना की मला काय होऊ नये, मला काय होऊ नये, मला काय होऊ नये असं म्हणण्यापेक्षा मला काहीच होणार नाही म्हणायचं आणि कामाला लागायचं. बघा, ज्याला कामातून वेळ मिळत नाही का ना तो आजारी पडतोय का बघा, आणि ज्याला वेळ आहे ना ते आजारीच आजारी पडते. नोकरी करणारी माणसं नोकरी करत असतात तोपर्यंत आजारी नसतात. रिटायरमेंट झालं, रिटायरमेंट मिळाली, रिटायर झालं की आजार सुरू झाले. कारण का, वेळ मिळाला तर वेळ कामात घालवा सगळा, आजारपणात घालवू नका, विनंती करतो. आता.